नमस्कार मंडळी, रुपास किचनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. मस्त ढाब्यापेक्षाही भारी अशी ही लसूणी मेथी आज मी घरी बनवली आहे. मेथी मटर मलाईपेक्षा भारी लागते आणि आपल्या घरात जे सामान उपलब्ध आहे त्यामध्येच हे तयार होते. तर कशी बनवली चला तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी मी इकडे एक जोडी मेथीची घेतली होती आणि त्याला साफ करून घेतली. नंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि अशी बारीक चिरून घेतली त्याला. नंतर इकडं लागणारं साहित्य हळद, गरम मसाला पावडर, कश्मीरी लाल मिरची, आपली घरची क लाल मिरची, जिरं, लसूण, मीठ आणि धना पावडर. इकडं टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि कांदा कांदा जेवढा बारीक करता येईल तेवढा बारीक चिरायचा. नंतर फोडणी घे देऊया आपण. तर फोडणीसाठी एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दीड चम्मच मी तेल टाकून घेते. नंतर आपल्या स्टार्टिंगला त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. लसणाच्या काही पाकळ्या पण टाकून घेऊया. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला जी मेथी चिरून ठेवली होती ते याच्यामध्ये टाकून घेऊया. नंतर असं छान त्याला फिरवून घ्यायचं आहे. जास्त पण शिजवायची नाही आपल्याला ही भाजी. तर आता इकडे छान असं फिरवून घेतलं आहे. तर आता इकडे भाजी आपली झालेली आहे ही. तर याला एका साईडला आता मी काढून घेणार आहे. तर आता ही भाजी काढून घेतली. नंतर आपण पुन्हा एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी तेल टाकून घेणार आहे. नंतर त्याच्यामध्ये बारीक वाटलेला लसूण पण टाकून घ्यायचा आहे, बारीक चिरलेला कांदा आणि छान असं लालसर परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर इकडे बघू शकता किती छान असं लाल परतून झालं आहे आणि तोपर्यंत कांदा इकडे परतून होतोय. तर इकडे शेंगदाणे, डाळवं आणि तीळ मी छान असं लालसर भाजून घेतलं होतं आणि त्याची क्वांटिटी एक एक चम्मचच घेतलेला आहे मी. तर इकडे वाटून घेते. तर आता इकडं कांदा आपला छान फ्राय झाला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो पण टाकून घ्यायचा आहे. आता हे पण फिरवून घेते. नंतर याच्यामध्ये आपल्याला जे सुके मसाले होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी मी हळद टाकून घेते, नंतर लाल मिरची, धना पावडर, हे गरम मसाला पावडर आहे आणि कश्मीरी लाल मिरची थोडीच टाकायची आहे, आपल्याला फोडणीला थोडीशी ठेवायची आहे. तर इकडे मीठ पण टाकून घेते. आता ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे पूर्ण. तर इकडे मसाला छान आपला परतून झाला आहे आणि जे आपण आता ते शेंगदाणे, डाळवं आणि जे भाजून मी वाटून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेते. तर आता हे पूर्ण एकत्र करून घेऊया.
ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आता हे थोडंसं घट्ट वाटते मला, त्याच्यामुळं मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण नंतर ॲड करणार आहे. तर जी भाजी आपण साईडला करून घेतली होती ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि असं छान फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मी एक वाटी असं थोडंसं पाणी टाकते, कारण थोडं घट्टसर वाटते मला भाजी, कारण जास्त भाजी घट्ट पण नाही ठेवायची आणि जास्त पातळ पण नाही करायची आहे, मीडियम ठेवायची आहे. तर पुन्हा एकदा असं फिरवून घ्यायचं आहे. तर आपली इकडं भाजी आता रेडी आहे. याच्यावर आपल्याला तडका द्यायचा आहे. तर मी तडक्यासाठी तेल गरम केलं होतं, त्याच्यामध्ये लसूण आणि माझ्याकडं लाल सुकी मिरची नव्हती त्याच्यामुळं मी हिरवी मिरची टाकलेली आहे. तर इकडं बघू शकता किती छान अशी झालेली आहे, झटपट पण होते. आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी ही तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.